आज सहकुटुंब सहपरिवार माझी मुलगी आलेली आहे, मोठी मुलगी विनबाई, आणि आम्ही सोबत सगळ्यांनी महादेवाची सोमवारची पूजा केलेली आहे आणि ती घरातल्या घरात केली, तसंच मंदिरात पण गेलेलो आहोत. देवपूजेनंतर सोमवारची पूजा कशी करायची, कारण ना माझ्याकडे महादेवाची पिंड नाही इथे नाशिकला. तर आता सगळ्यांनी मिळून कोणी दिवा लावला, कोणी काही असं, म्हणजे सगळ्याजणी मिळून आम्ही पूजा करत होतो. आणि अशी साधी सोपी सरळ अशी महादेवाची पूजा केलेली आहे. आणि पिंड बघा मी कसं बनवलेलं आहे ते पण दाखवते.
नमस्कार, Mrs Nashikkar चॅनलवर आपले सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आजपासून पुन्हा ब्लॉगला मी सुरुवात करत आहे. मध्ये जरा जास्तच ब्रेक घेतलेला आहे. आणि आज आपल्या अक्का म्हणजे माझ्या विणबाई, तुम्ही नेहमी व्हिडिओमध्ये बघतात, माझी मोठी मुलगी, इथे चिखलरोडला आम्ही आलेलो आहोत. आणि आज आहे श्रावणी सोमवार, तर श्रावणी सोमवारची आम्ही घरीच अशी मस्त पूजा करणार आहोत. आणि इथे बघा पिंड तयार करून घेतली.
शूज काढून घे बाबू.
माझ्याकडे इथे मूर्ती नाहीये, मूर्ती सगळ्या आमच्या पुण्याच्या आणि नाशिकच्या घरी आहेत.
पूजा.
तर आता ह्या मूर्तीची पूजा आता आम्ही करू आणि मस्त असं उपासाची सुरुवात आता करतोय सर्व.
हर हर महादेव, ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय.
दुधाने आणि पाण्याने आंघोळ घातली आणि नंतर मस्त असं भस्म लावलेलं आहे महादेवांना.
शिवाय, ओम नमः शिवाय, शिवाय, ओम नमः शिवाय.
बेलाचं झाड आपल्या घराच्या जवळच आहे, अगदी चिखलरोडला.
सगळ्यांना ना.
आणि वर तुम्हाला ट्रायपॉड दिसतोय, कारण ना आर्या म्हणजे ना माझ्या मुलीची लहान मुलगी आहे ना, तर ती की नाही खेळायला मागत होती.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
म्हटलं देवाला दिलेलं आहे ते आता परत नाही मिळणार आपल्याला, कारण ती खेळायला मागत होती. आणि असंच ना दोन तीन ट्रायपॉड तुटलेले आहेत, हे मुलं आले की लगेच खेळतात त्याच्याबरोबर. तर म्हटलं देवाला दिलेलं आहे तर देवा तर आपल्याला परत नाही देणार लगेच, उद्या देईल म्हटलं, अशी समजूत घातली, लगेच मी काढून घेणार होती. आमची पूजा झाली आणि जावई आलेले आहेत बघा. जे मोठे जावई शिवभक्त आहेत, ते श्रावणातले सगळे सोमवार पण करतात आणि श्रावण पण पाळतात सगळेजण त्यांच्या घरात, म्हणजे लहान मुलांपासून सगळ्यांपर्यंत पाळलं जातं. आणि आता ते दोघं जोडीने पूजा करताय.
गणेश पिढी कशाला ग?
हर हर भोले
बाबा रागवतात, बाबांना लांब जावं लागतं काळी पिठी घ्यायला बाळा.
हर हर भोले
नाही का?
जवळ आम्ही देवपूजा म्हणजे चारधामला गेलो होतो ना, तर ते गंगेचं पाणी आहे घरात असू द्यावं, गंगापूजन घरातल्या घरातच केलं होतं.
आवाज केला तर चांगलं वाटेल.
नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. हर हर भोले नमः शिवाय.
की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, आदिशक्ती मुक्ताबाई की जय, पवनसुत हनुमान की जय, छत्र महाराज की
जय. जय. जय.
ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
सगळ्यांचं बघून ना पूजा आदुलाही करावीशी वाटली आणि त्याने पण बघा सगळं मला पण तशीच पूजा करायची म्हणे आणि त्याने पण केली. आणि त्यांच्याकडे ना असं सोमवारी घरी पण अशाच पद्धतीने ते पूजा करतात, अगदी सहकुटुंब करतात. आणि देवपूजा झाली मगाशी छान आणि आता आम्ही सगळेजण मस्त मंदिरात चाललेलो आहोत. तुम्ही माझा मंदिराचा व्हिडिओ बघितलेलाच आहे. तर चला आता मंदिरात जाऊया.
गोबरे कुठे?
अक्का
चला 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 मंदिरात, महादेवाच्या मंदिरात.
आता आपण मंदिरात जाणार आहे.
नमः शिवाय.
ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
एक त्रिशूळ घे.
काय आर्या
मंदिरात जायचं.
हे वेफर्स खूप नयन असं म्हणजे मनोहर असं सुंदर असं मंदिर आहे. हेमाडपंथी आहे. मागे तुम्ही व्हिडिओ माझा बघितलेला आहे ह्या मंदिराचा. आणि दीदीला म्हटलं चल ग, अगदी खूप छान मंदिर आहे, तुम्हालाही आवडेल. आणि शिवभक्त असलेले माझे जावई, त्यांना पण हे मंदिर खूप आवडेल. तर ते म्हणजे त्यांचं ना घरी पण त्यांच्या गावाला छोटंसं शिवमंदिर आहे आणि एक महादेवाची पिंड तिथे मोठी अशी ठेवलेली आहे आणि पूजा मात्र तिथे सगळेजण करतात त्यांचे भावकीचे. योगायोग असा होता की मंदिरात ना सत्यनारायण पूजा झालेली होती आणि त्याची आरती पण चाललेली होती. आणि आता मंदिरात आल्यानंतर आम्ही तिघे बसलो, कारण ना गर्दी खूप होती, सगळे उठल्यानंतर बराच वेळ लागला.
हा मागे घेऊ.
धर तू आता, मला मी पूजा करते.
सत्यनारायणाचा प्रसाद घेतला आणि कथा पण ऐकली असती, पण नेमकं ना आम्ही थोडं उशिरा आलो आणि कथा मात्र झालेली होती. मग चला म्हटलं प्रसाद तरी घेऊया. आणि इथे बघा, आणि खरंच नशिबाने प्रसाद पण आम्हाला मिळाला आणि तो म्हटलं घरी घेऊन जाऊ आणि नंतर उपवास सोडू तेव्हा खाऊ. असं मंदिर आहे आणि मी मागच्याही व्हिडिओत म्हटली होती की ह्या मंदिराला डागडुजीची गरज आहे आणि ते जर केली ना आपल्या पुरातन काळाचा वसा आपल्याजवळ कायमचा राहील. आणि काही विद्रूप शक्तींनी आपल्या मंदिराचा भरपूर असं नुकसान केलेलं आहे. तर चला असं सांगत सांगत आता आम्ही पोचलो आहोत घरी आणि घरी आल्यावर छान असं फराळाचं केलेलं आहे. दीदीला खायचे होते साबुदाणे वडे, तर त्यासाठी आता बटाटे किसते.
कशासाठी?
साबुदाणे वडे.
हा, अरे तुमने तो मेरे मन की पडली.
आदू विचारतोय काय किसते आजी, म्हटलं बटाटे किसते, साबुदाणे वडे करायचे सोमवारचे उपवासाचे फराळाचे.
उपवास म्हटला की आमटी ही लागतेच, म्हणजे साबुदाणा जरी केला तरी आणि वडे वगैरे केले तरी भगर मात्र या उपवासाला चालत नाही. तर त्याच्यामुळे साबुदाण्याचे वडे करते आणि थोडी खिचडी करते, कारण ना खैरनार सर ना तळण जास्त खात नाही, तर त्याच्यामुळे त्यांना साबुदाण्याची खिचडी. आणि दीदीला म्हटलं तू बाकीची तयारी कर, तर दीदी आली मदतीला. खैरनार सरांना साबुदाणा आणि साबु शेंगदाण्याचं कूट भरून मिरच्या करायच्या आणि त्या अशा तेलात वाफवायच्या, कमी तेलात अगदी, हां, त्या आवडतात तर त्याही केल्या साईडला.
अगं मागे ग, मागे.
थांब ना थांब ना व्हिडिओ.
अगं मागे.
साबुदाणा वडा, साबुदाणा वडा, साबुदाणा खिचडी आणि मस्त ते खात आहे. मी इकडे छान गरम गरम तळते. चला आता मी पण खाते, फराळाचं करते.
आणि तुम्ही बघितलं का आर्या काय म्हणत होती, अगं मागे घे मागे छान दिसेल. म्हटलं अगं मी इकडे वडे तळते, त्याच्यासाठी मी ना मोबाईलवरच करते शूटिंग आणि ट्रायपॉड ती लावू देत नव्हती ना, तुम्हाला मगाशीच सांगितलं.
जावयांनी खूप आवडून वडे खाल्लेले आहेत. सर्व कुटुंबासोबत आज सोमवाराचा उपवासाचं सर्व अगदी मी आपल्याला शेअर केलेलं आहे. तर तुम्हाला कसं वाटलं? आणि माझे जावाई, बहीणबाई यांचं सगळ्यांचं आमचं एकत्र येणं खूप छान झालेलं आहे. आजचा दिवस तो मी आपल्याला शेअर केला, तोही कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. आणि आमच्या गावाजवळचं म्हणजे झोडग्याचं मंदिर तुम्हाला कसं वाटलं तेही सांगा. चला तर मग भेटूया पुन्हा छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.